पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक गोपनीय माहिती आधारित पोलीस नाईक प्रदीप चौधरींना भेटलेले गोपनीय माहिती आधारित एका माणसाला अटक करण्यात आले होते विक्की नंदलाल भलेराव वय अठ्ठावीस वर्ष राहणारे वाघनगर जलगाव यांच्याकडनं जे चालवत होतं त्या गाडीचं बद्दल आम्ही विचारपूस केल्यावर त्यांनी कबुली दिली की ती गाडी सागर पार्कचं जवळून त्यांनी चोरी केलेल्या अशा कबुली दिलं कबुली दिल्यानंतर कोटा प्रोड्यूस करून त्यांना पोलीस कस्टडी घेतलं आणि पोलीस कस्टडीमध्ये इंट्रॉगेशनमध्ये त्यांच्याकडनं पंधरा मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे पंधरा मोटरसायकलपैकी एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये दोन जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये तीन रामानंद पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमधून तीन मोहाडी पोलीस स्टेशन धुलेमधून एक असा नऊ गुन्ह्याचा आतापर्यंत माहिती पडलेलं आहे उरलेला सहा मोटरसायकलचा अजूनही आम्ही डिटेल काढत काढतायत एक कुठंच चो, चोरीचा गुन्हा दाखल आहेत का याविषयी माहिती काढत आहेत आणि सर्व जे जप्त झालेलं मुद्देमालांचं किंमत आहे सात लाख पन्नास सा हजार रुपयाचं किमतीचा सर्व मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेले आहे गुन्ह्यामधून किती गुन्हे उगे झाले उघडकीस आलेले गुन्हे नऊ आहे अजूनही त्याच्याकडनं पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहे सहा मोटरसायकल कुठे गुन्हा दाखल आहे चा शोध चालू आहे त्याचा नंबर प्लेट दिसत नाही आणि इंजिन नंबर मधून आम्हाला शोधावं लागेल एकच आरोपींचा करण्यात आलेलं आहे ही आरोपी देखील सराईस गुन्हेगार आहे आणि ह्याच्या विरुद्ध जलगाव जिल्हा आणि इतर शेजारी जिल्ह्यामधला गुन्हा दाखल बहिणीभणी महत्वाच्या दरम्यान